कस्तुरी, खरं तर आज मतदान पार पडतंय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका आहेत आणि जेव्हापासून निवडणूक जाहीर झाली, प्रचाराला सुरुवात झाली, पैसे वाटपाच्या अनेक बातम्या समोर येत आहेत. तशीच एक बातमी आहे, नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडते आणि दरम्यान रात्री दुचाकी घेऊन पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत दोन व्यक्तींना बीड शहरातल्या पेठ बीड भागातील सोनार गल्लीमध्ये काही तरुणांनी पकडलं आणि त्याचे व्हिडिओ देखील समोर आले. स्कूटीच्या डिक्कीमध्ये काही रक्कम आणि राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह असलेले काही पोस्टर देखील व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि तरुणांना पेठ बीड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती आहे. मात्र आम्हाला कुठल्याही प्रकारची रक्कम आढळलेली नाही अशी माहिती पेठ बीड पोलीस ठाण्याचे प्रमुख खेडकर यांनी दिलेली आहे. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो गाडीच्या डिक्कीमध्ये 500 रुपयांच्या काही नोटा दिसत आहेत, काही पोस्टर्स आहेत ज्यावर राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह दिसतंय, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं. मात्र पोलिसांनी असं म्हटलंय आम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे आढळलेले नाहीत. आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. उदय, काय नेमका प्रकार घडलाय, काय आता पोलिसांनी माहिती दिली?
विक्रांत, बीड शहरातील पेठबीड भागात घडलेला हा सगळा प्रकार आहे. रात्रीच्या वेळी दोन्ही बाजूचे उमेदवार प्रतिस्पर्ध्यावर लक्ष ठेवून होते आणि त्या दरम्यान ही उघडकीस आलेली घटना आहे. यामध्ये दोन तरुण स्कूटीवरून जात होते, त्यांना अडवून त्यांच्या गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये काही रक्कम आणि काही पक्ष एका पक्षाचे पोस्टर सुद्धा आढळलेत आणि या प्रकरणात त्या तरुणांना जाब विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे आता पोलिसांना देखील कल्पना देण्यात आली आहे, परंतु पोलिसांनी असे कुठली रक्कम आढळल्या नसल्याचं आपल्याला सांगितलंय. परंतु आता या प्रकरणाचा अधिक तपास देखील केला जाणार आहे. या प्रकरणात गुन्हा देखील दाखल होईल आणि तपासाअंती हा सगळा प्रकार समोर येणार आहे. आणि असे प्रकार टाळण्यासाठी बीड पोलिसांनी विशेष खबरदारी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काल रात्रीपासूनच बीड शहरात तसेच 6 नगरपालिकांच्या हद्दीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी पोलीस प्रशासनाकडून घेतली जात असली तरी अशा काही घटना समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विक्रांत.
धन्यवाद उदय दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.